बिहार विधानसभा के निकाल ये ट्रेलर है, मुंबई महानगर पालिका का पिक्चर अभी बाकी है.
आणि त्यांचं तेवढंच काम आहे, ह्यांच्या लायकी म्हणून त्यांना दिलेलं नाही. या मुंबईमध्ये सगळं वातावरण बिघडवण्यासाठी अमित साटम सारख्या माणसाला म्हणूनच नेमलंय.
मुंबईवरती डाका टाकणारे हे डाकू आहेत आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये 25 वर्ष ज्यांनी राज्य केलं ते डाकू आहेत.
मुळात अमित साटमच डाकू आहे असं त्यांच्या संपूर्ण त्या परिसरात म्हणतात.
कि बिहार विधानसभा के निकाल ये ट्रेलर है, मुंबई महानगर पालिका का पिक्चर अभी बाकी है. नाही, डाकू म्हणजे कोण असतो? जो दुसऱ्यांच्या खिशावरती डल्ला मारतो, दुसऱ्याकडे असलेली संपत्ती जी असते ती लुटून नेतो, चोऱ्या करतो. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांच्या संपत्तीची चोरी ज्यांनी केली त्याला डाकू नाही म्हणणार, नाही तर अजून काय म्हणणार? त्यामुळे मुंबईकरांच्या खिशावरती डल्ला मारणारे, मुंबईकरांची संपत्ती चोरणारे, मुंबईवरती डाका टाकणारे हे डाकू आहेत आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये 25 वर्ष ज्यांनी राज्य केलं ते डाकू आहेत. आहे की मुंबईचा सेवक तोच नगरसेवक. मुंबई महानगरपालिका ही कुठल्या परिवाराची मक्तेदारी नाही किंवा कुठल्या एका परिवाराची जागीर नाही. ही मुंबईकराला सोयी सुविधा देण्याचं एक माध्यम आहे, त्याची एक स्वायत्त संस्था आहे आणि सरकारी संस्था आहे. ही कोणाच्या परिवाराची जागीर नाही आणि त्यामुळे कुठल्या परिवाराचा सेवक नाही, मुंबईचा जो सेवक असेल तोच या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून येईल.
मुळात अमित साटमच डाकू आहेत असं त्यांच्या संपूर्ण त्या परिसरात म्हणतात आणि सोशल मीडियावर ते दिसतंय. त्यात ते आमचं 92,000 कोटीचं बजेट जे आता तुम्ही 3.5-4 वर्षात पळवलं आहे ते केवढे मोठे डाकू. आणि ह्या माणसाला का केलं? या माणसाच्या तोंडामध्ये कधीच सगळं चांगलं निघत नाही. शिवी घालणं हा त्यांचा पहिला हे आहे आणि अशाला नेमलं आहे की सतत तो शिव्याच घालत राहा आणि त्यांचं तेवढंच काम आहे. ह्यांच्या लायकी म्हणून त्यांना दिलेलं नाही. या मुंबईमध्ये सगळं वातावरण बिघडवण्यासाठी अमित साटम सारख्या माणसाला म्हणूनच नेमलं आहे. भाजपला भस्म्या झाला आहे तो आम्हाला माहिती आहे, अख्खा देश हे आहे, हरकत नाही. लोकांना आपण शेवटी लोक काय करतायत, जर लोकांनी माइंडेड दिलं आहे आणि आलं आहे, ते माइंडेड कसं आलं काय आलं तर तेही आपण बघतोय. पण दिलं आहे तर त्यांना अभिनंदन. पण इतकं पण नको, दिवस आहे तर रात्र आहे आणि रात्र आहे तर दिवस आहे. येतील दिवस.